नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तसं तर प्रत्येक महिन्याला संक्रांत असते, जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा. पण जेव्हा सूर्य आपली धनु रास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण makar sankranti हा जो सण आहे तो साजरा करतो. यंदा 2024 मध्ये 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी आपल्याला makar sankranti साजरी करायची आहे. makar sankranti हा जो सण असतो तो 3 दिवसांचा असतो, भोगी, makar sankranti आणि किंक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या पद्धतीने हा 3 दिवसांचा सण साजरा केला जातो. तसं तर बघा, कोणतंही शुभ कार्य असेल, मंगल कार्य असेल किंवा कोणतंही सण, व्रतवैकल्य, पूजापाठ काहीही असेल त्यामध्ये आपण काळा रंग वर्ज्य मानतो, काळा रंग घालत नाही. पण मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो आणि आवर्जून महिला ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या साड्या खरेदी करतात आणि त्या नेसतात सुद्धा हौसेने. या काळा रंग शुभ का मानला जातो, या काळ्या रंगाला एवढं महत्त्व का आहे, यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा सूर्याची पत्नी छाया म्हणजेच सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले होते. तेव्हापासून संक्रांतीला हा असा एकमेव सण आहे ज्या सणाला काळा रंग शुभ मानला जाऊ लागला तेव्हापासून, आणि काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून तेव्हापासून संक्रांतीला घातले जाऊ लागले. यंदा 2025 मध्ये सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने sankranti देवीचे वाहन वाघ आहे, म्हणजे sankranti देवी वाघावर बसून आलेली आहे. उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे परिधान केलेले आहे. हातात शस्त्र म्हणून गदा आहे. टिळा केशराचा लावलेला आहे. sankranti देवी वयाने कुमारिका आहे व बसलेली आहे. वासाकरता हातात जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. sankranti देवीने मोती धारण केलेला आहे. वारनाव व नक्षत्रनाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. sankranti देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व sankranti देवी जेथून आली आहे तेथील जनतेला सुखाची प्राप्ती होईल. यंदा 2025 मध्ये संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये जवळजवळ 8 तास आहेत. तर या पर्वकाळामध्ये नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती यापैकी तुम्हाला जे काही दान करणं शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर यंदा संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे म्हणजे सुगड पूजा वौसा करण्यासाठी जवळजवळ 8 तासांचा मुहूर्त आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून ते सायंकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाल आहे. म्हणजे आपण 14 तारखेला सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 कधीही सुगड पूजन करू शकतो. पण जनरली आपण काय करतो, आपली सकाळी स्नान वगैरे झालं, देवपूजा झाली की सुगड पूजा करून घेतो, तर त्या पद्धतीने करून घ्यायची आहे. सुगड पूजा करेपर्यंत उपवास धरायचा आहे आणि आपला वौसा करून झाला की आपल्याला हा जो उपवास असतो संक्रांतीचा तो सोडायचा आहे. यंदाच्या म्हणजे 2025च्या मकर संक्रांतीचे फल हे मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. sankranti दिवशी स्नानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी महिला आवर्जून गंगा स्नान असेल, तीर्थस्नान असेल या ठिकाणी स्नानासाठी जातात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही. तर मग या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. भोगीच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुवायचे आहेत, संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नसतात. यंदा जो 8 तासाचा कालावधी आहे या वेळेमध्ये आपण कधीही सुगड पूजन वौसा करू शकतो. तर सुगड पूजा घरच्या घरी करण्यासाठी जिथे कुठे देवघराच्या आजूबाजूला किंवा घरात जागा असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर फरशीवर जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत, सुगड पूजा करणार आहोत, फरशीवर स्वास्तिक काढून घ्यायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं, त्या चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती सुद्धा रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दिवा लावायचा आणि हो, सुगड पूजन करताना आपल्या देवघरातील दिवा जो आहे तो सुद्धा प्रज्वलित असायला हवा, नाहीतर देवघरामध्ये अंधार आणि तुम्ही सुगड पूजन करताय तर असं करू नका. भलेही तुम्हाला थोडासा उशीर झाला असेल सुगड पूजन करण्यासाठी आणि देवपूजा सकाळी केली असेल, देवघराजवळील दिवा शांत झालेला असेल तरी सुद्धा तो नंतर लावून घ्या आणि त्यानंतर सुगड पूजन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आता सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, त्या चौरंगावर किंवा पाटावर थोडीशी एक तांदूळाची रास टाकायची, त्यावर देवघरातील आपले गणपती बाप्पा ठेवायचे किंवा एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप म्हणून आपल्याला ठेवायची आहे. त्या सुपारीची किंवा गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्याचं पूजन सुरुवातीला करून घ्यायचं. त्यानंतर त्या चौरंगावरती किंवा पाटावरती 5 छोट्या छोट्या तांदूळाच्या राशी टाकायच्या आहेत.
त्या राशींवर हळद कुंकू अर्पण करायची आणि त्यावर जे आपण sugad आणलेले आहेत तर ते किंवा ज्याला खण म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी, तर तो खण ठेवायचा आहे. प्रत्येक खण जो आहे तो हळद कुंकाने रंगवून घ्यायचा आहे खालून वरे या पद्धतीने आणि त्या खणाला किंवा त्या बोळक्यांना आपल्याला दोरा बांधून घ्यायचा आहे. आता हा दोरा बऱ्याच ठिकाणी बांधला जातो आणि बऱ्याच भागांमध्ये बांधला जात नाही, तर आमच्याकडे बांधला जातो, तुमच्याकडे बांधला जात नसेल तर तुम्ही बांधू नका. आणि त्यानंतर हे जे बोळके आहेत किंवा हे जे sugad आहेत याच्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजर म्हणजेच गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, बोरं, तीळ, गूळ, हरभरा हे भरलं जातं. आता प्रत्येक गावानुसार, भागानुसार, शहरानुसार या ज्या वस्तू आहेत त्या कमी जास्त असू शकतात. तुमच्या भागामध्ये यापैकी एखादी वस्तू टाकली जात नसेल तर तुम्ही टाकू नका किंवा यापेक्षा अजून जास्त काही वस्तू टाकल्या जात असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकता. जे आपण ते खण ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू एका ताटलीत मिक्स करून घ्यायच्या आणि ते सगळे जे बोळके आहेत, जे खण आहेत, ह्या सगळ्या जो वाण आहे याने भरून घ्यायचे आहेत. आणि या खणामध्ये आवर्जून थोडेसे तीळ जे आहेत, तिळगुळ जे आहे ते सुद्धा आवर्जून टाकायचं आहे. हे खण भरल्यानंतर या खणांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे जेव्हा आपण सकाळी sugad पूजा करतो त्यावेळेला. तर हे झालं आपलं sugad पुजन. आणि बऱ्याच भागांमध्ये ही sugad पूजा केलेली जी असते ती पूजा झाल्यानंतर झाकून ठेवली जाते, हा खण उघडा ठेवला जात नाही आणि बऱ्याच भागांमध्ये हा खण झाकला जात नाही. तर आमच्याकडे झाकला जात नाही, तुमच्याकडे झाकलं जात असेल तर तुम्ही तो झाकू शकता. हे sugad पुजन झाल्यानंतर या दिवशी sankrantiला पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो किंवा बऱ्याच घरामध्ये तिळगुळाच्या ज्या पोळ्या असतात त्या केल्या जातात. तर तुम्ही तुमच्याकडे जे बनवत असतात तर ते बनवल्यानंतर त्याचा सुद्धा नैवेद्य हे जे आपण sugad पुजन केलेले आहे इथे दाखवायचा आहे. व हे झाल्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल किंवा एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे व्यवसायासाठी गावाकडे आजही महिला जातात, पण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हे शक्य होत नाही. मग घरच्या घरी कसा व्यवसाय करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण व्यवसायाला मंदिरामध्ये जातो तर त्यावेळेला बऱ्याच भागांमध्ये काय केलं जातं, हे जे 5 sugad आहेत ना तर यातले 2 sugad जे आहेत आणि जी पणती असते वरती ती घेऊन गेलं जातं, पण बऱ्याच ठिकाणी यातला एकच sugad आणि पणती घेऊन जातात. आणि बऱ्याच भागांमध्ये फक्त जो वौसा असतो म्हणजे जे वाण असतं जे आपण बघा या सुगडांमध्ये भरलेलं आहे सगळं मिक्सर, जे गव्हाच्या लोंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वाला शेंगा, हे सगळं वाण आहे जे आपण याच्यामध्ये भरलं आहे, हे वाण एका ताटलीमध्ये घेऊन ते झाकून घेऊन जातात. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने ज्या वस्तू घेऊन जातात व्यवसायासाठी मंदिरामध्ये तर त्या तुम्ही घेऊ शकता, कारण हे बऱ्याच भागानुसार एरियानुसार वेगवेगळ्या पद्धती असतात म्हणून.
तर ह्या वस्तू घेऊन आपल्याला ववसायला जायचं आहे. पण मंदिर वगैरे जवळ नसेल, तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, तर हे जे आपण सुगड पूजन केलेलं आहे यातलं एक sugad जे आहे ते आपल्या साडीचा पदर त्याला लावायचा आणि ते आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसरं sugad जे आहे ते आपल्या तुळशी मातेसमोर ठेवायचं आहे. म्हणजे घरातली घरात हा वौसा आपल्याला करायचा आहे आणि मग बाकीचे जे 3 sugad आहेत ते आपल्याला तिथेच ठेवायचे आहेत. आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये वौसायसाठी जातो तर तेव्हा महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि महिलांच्या भांगामध्ये गुलाल आणि त्यासोबत तीळ जे आहेत ते भरले जातात आणि त्यानंतर वौसा जो आहे तो केला जातो. आणि या दिवशी ज्यांच्याकडे विडे घेतले जातात तर विडे सुद्धा जे आहेत जेव्हा आपण सुगड पूजन करतो ना त्याच्यासमोर विडे सुद्धा मांडले जातात आणि हे विडे घरामध्ये ओटीमध्ये घेतले जातात किंवा जेव्हा आपण वौसायला जातो तर तिथे हे विडे जे आहेत ते ओटीमध्ये घेतले जातात. ज्या महिला हे विडे घेतात ना तर त्या महिलेला जे 5 विडे असतील किंवा 7 विडे असतील, जसं की बघा 25चा विडा असेल तर 5-5 एकावर एक असे 5 विड्याचे पानं तर 5 ठेवायचे आणि त्याच्यावर ज्या सगळ्या वस्तू असतात त्या 5-5 ठेवायच्या. ज्यांचं 7चा असतं म्हणजे तर ते 7 पानं एकावर एक या पद्धतीने 7 ठेवतात आणि प्रत्येक याच्यावरच्या ज्या वस्तू असतात त्या 7-7 ठेवतात. हे सुगड पूजन करताना त्याचं सुद्धा पूजन केलं जातं. आणि घरच्या घरी जर आपण वौसा सुगड पूजन सगळं करतोय तर सायंकाळी 5 महिला बोलवल्या जातात आणि त्यांच्याकडून हे जे विडे जे आहेत ते आपल्या ओटीमध्ये घेतले जातात. आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तर तिथे भरपूर महिला असतात तर त्यांच्याकडून आपण हे ओटीमध्ये घेत असतो आणि दुसऱ्या कोणी महिला असतील तर ज्या विडे घेत असतील तर त्यांना सुद्धा हे ओटीमध्ये दिलं जातं. आता सुगड पूजन झाल्यानंतर हे जे बोळके आहेत तर याचं काय करावं, तर आमच्याकडे काय केलं जातं की यातील जे वाण आहे, जे म्हणजे मिक्सचर आपण टाकलेलं आहे ते आजूबाजूचे जे लहान मुलं असतात त्यांना खायला दिलं जातं किंवा आपल्या घरातील जे लहान मुलं आहेत त्यांना खायला दिलं जातं. आणि कोणीच नसतील तर आपण असतो तर आपण खाल्लं तरी चालतं किंवा तुमच्या दारामध्ये गाय वगैरे येत असेल तर गाईला खायला दिलं तरी सुद्धा चालतं. आणि हे जे sugad छोटे छोटे जे बोळके आहेत ते आपल्या आजूबाजूच्या लहान मुलींना खेळभांडे खेळण्यासाठी किंवा आपल्या घरातील लहान मुली असतील त्यांना खेळभांडे खेळण्यासाठी दिले जातात. किंवा कोणीच असं नसेल तर आपल्याला आधेमध्ये पुढच्या संक्रांतीपर्यंत वर्षभरात कशाला सजावटीसाठी वगैरे हे जे छोटे छोटे बोळके लागले तर त्यासाठी आपण हे वापरू शकतो. पण हा एकदा घेतलेला खण जो आहे तोच प्रत्येक वर्षी खण जो आहे ना तो वापरला जात नाही.